स्ट्राईक वरती फलंदाज आहे प्रवीण भोईर, नॉन स्ट्राईक एंडला जयेश भोईर. तर सलामीचा गोलंदाज आलाय थ्रोस्ट मारवी इलेव्हन BAMANDONGARI संघाचा. आजच्या दिवसातील
ओमकारच आहे.
हा टॉप फोर मध्ये जाणारा संघ थ्रोस्टी मारवी इलेव्हन BAMANDONGARI संघ. अप्रतिम दर्जाचा मात्र खेळ पाहायला मिळाला आजच्या दिवसामध्ये. आणि गोलंदाज आलाय थ्रोस्टी मारवी इलेव्हन BAMANDONGARI संघाचा पहिला गोलंदाज ओमकार नाईक, ज्याने अगदी मागच्या मॅच मध्ये दहा धावा डिफेन्स केल्या होत्या आणि आपल्या संघाला आजच्या दिवसामध्ये टॉप फोर मध्ये नेण्याचं ज्यांनी काम केलं तो गोलंदाज ठरला मॅन ऑफ the match चा मानकरी ओमकार नाईक.
तीन बॉल सात असेल, षटका मारला दोन बॉल एकला डिफेंड.
तीन चेंडू सात धावांची गरज असताना षटकार लगावला आणि तदनंतर दोन चेंडूवरती एक धाव गरज असताना दोन चेंडू निर्धाव फेकले होते. पहिलाच बॉल गेम ऑन. अगदी चांगला टप्प्यावरती फेकलेला ball long off long on क्षेत्राकडे जातोय आणि इथे मात्र प्रवीण भोईरच्या बॅट मधून एक रन आली आहे. संघाचा अकाउंट ओपन केला एक या रनने. अगदी चांगला खेळ मैदानावरती पाहायला मिळतोय. बेस्ट वर्सेस बेस्ट ही लढाई आहे. एका बाजूला प्रवीण भोईर, दुसऱ्या बाजूला ओमकार नाईक. आता स्ट्राईक वरती आलाय जयेश भोईर. नेक्स्ट बॉल ओमकार नाईक. अगदी बामणडोंगरी एक्सप्रेस या नावाने संबोधला जाणारा Omkar Naik Bamandongri tennis ball क्रिकेटसाठी भरपूर वर्षाचा अनुभव आहे खेळाडूकडे. अगदी चांगला बॉल अगदी खोलात टाकला होता ऑफ साईड ऑफ स्टंप वरती आणि इथून देखील एक धाव मिळेल आणि एका धाव संख्येने धाव फलकावर धावा सोडल्यात दोन या आकड्यावरती. चांगल्या टप्प्यावरती गोलंदाजी करतोय गोलंदाज ओमकार. कोणत्याही प्रकारचे मोठे फटके लगावू देत नाही या BATAN प्रेसी एंटरप्राइजेस BATAN संघाच्या फलंदाजाला. परंतु प्रवीण भोईर BATAN संघाचा एक हार्ड हिटर बॅट्समन आहे. इथे मात्र मोठा फटका लागवण्याचा प्रयत्न, मिस टायमिंग झाला, झेल खाली क्षेत्ररक्षक आलाय संदेश गोंदलीने टिपलाय झेल आणि फलंदाज झालाय प्रवीण भोईर आउट.
इथून देखील फलंदाज कॅच आउटच्या साहाय्याने बाद झालाय निलेश भोईर. दाखल झालाय सागर भोईर. इथून मात्र जास्तीत जास्त धावा जमवावे लागतील प्रेसी एंटरप्राइजेस BHATAN संघाला, कारण समोर उभा संघ आहे तर तृष्टी मारवी इलेव्हन BAMANDONGARI. आजच्या दिवसामध्ये प्रभावित केले या BAMANDONGARI संघानं. चांगली फटकेबाजी मैदानामध्ये पाहायला मिळाली आहे. संदेश गोंदले असेल, तकदीर असेल, गोलंदाजीच्या माध्यमातून जीत असेल. सो ओमकार नाईक आज देखील प्रभावित झाला. इथून देखील चांगल्या टप्प्यावरती फेकलेला बॉल सरळ निघून गेला यष्टरक्षकाच्या हातामध्ये. इथून आलाय बॉल निर्धाव. कोणत्याही प्रकारचे मोठे फटके लगावू देत नाही प्रेसी एंटरप्राइजेस BHATAN संघाच्या फलंदाजांना. इथून मात्र पाच चेंडू मात्र फेकलेत. पाच चेंडूंमध्ये अवघ्या दोन धाव मात्र खर्च केलेत आणि त्यावरती दोन विकेट देखील संपादित केलाय. चांगली गोलंदाजी, अतिशय गुणवान गोलंदाज ओमकार नाईक आपला पाहायला मिळतोय. शेवटचा बॉल इथे मात्र मोठा फटका लगावण्याचा प्रयत्न, बॉल हवेमध्ये, झेल खाली क्षेत्ररक्षक धावतोय आणि कोणतीही चुकी न करता इथून टिपलाय झेल आणि ओंकारच्या खात्यातील या ओव्हर मधला तिसरा विकेट फलंदाज सागर भोईर बाद झालाय, डकआउट. ओंकार नाईकनं प्रेसी एंटरप्राइजेस BATAN संघाच्या फलंदाजांचा कंबरडा मोडलाय. तर बामण दृष्टी मारवी इलेव्हन BAMANDONGARI संघाला इथे शुभेच्छा आल्यात.
हृदय अक्षय पाटील.
हृदय अक्षय पाटील मोठी जो यांच्याकडून त्यांचं देखील मनपूर्वक आभार. तर अगदी पहिला षटकाचा देखील संपलाय. गोलंदाज ओंकार नाईकने प्रभावित केले पहिल्या ओव्हरमध्ये. दोन धावा अगदी खर्च केल्या, तीन फलंदाज देखील बाद केले. चांगली गोलंदाजी पाहायला मिळाली दृष्टी इलेव्हन मारवी संघाचा गोलंदाज ओंकार नाईक. तर दुसरं शतक घेऊन आलाय गोलंदाज आदित्य पाटील. आजच्या दिवसामध्ये आदित्यने देखील प्रभावित केलंय, चांगल्या टप्प्यावरती गोलंदाजी केली आहे.
याच दरम्यान आपण याच दरम्यान आपण पाहतोय आजच्या या चौथ्या रजनीमध्ये आपला प्रमुख मान्यवर म्हणून निलेश हिराजी पाटील यांना आपण पाहिलात आणि त्यांच्या माध्यमातून या स्पर्धेसाठी उत्कृष्ट फलंदाज आणि उत्कृष्ट गोलंदाज, बेस्ट बॅट्समन आणि बेस्ट बॉलर यासाठी दोन बायसायकल आपण पाहता ते त्यांच्या माध्यमातून पुरस्कृत करण्यात आले. आणि त्यानंतर या स्पर्धेसाठी दोन बायसायकल देऊन दहा हजार रुपयाचं डोनेशन या स्पर्धेसाठी लाभला. त्याबद्दल इंडियन सामाजिक सांस्कृतिक कला क्रीडा मंडळ आणि युवा अध्यक्ष प्रवीणजी घासे यांचा मित्रपरिवार आपलं सहस आभारी आहे. O to com box.
Thank you so much Priya Patil sir. अगदी प्रेसी एंटरप्राइजेस BATAN संघाचा जयेश पटेल अगदी सलामीला आला आणि बराच काल शांत ठेवणारा ओमकार नाईक ना इथून मात्र पहिल्याच बॉलवरती आदित्य पाटीलच्या बॉलवरती तडाखा आलाय. चेंडू सीमारेषेच्या बाहेर धाडलाय. सहा धावांसाठी षटकार, धावा लागला धावफलकावर आठ धावा. इथून मात्र short of line pole successful powerful the mighty big hit आलाय लगातार दुसरा जयेश भोईरच्या बॅट मधून तडाखा, षटकार.
जयेश भोईर एकच बॉल फेस केला होता ओमकार नाईकच्या ओव्हर मधला आणि जाऊन उभा राहिला होता सरळ नॉन स्ट्राईक वरती. वाट पाहत होता पुढच्या बॉलची आणि अगदी लगातारच्या दोन बॉलवरती दोन षटकार ठोकलेत. अगदी चांगली बॅटिंग, स्ट्रेट टू बॉलर पहिला बॉल, त्यानंतर अगदी डीप स्क्वेअर लेगच्या डोक्यावरून बॉलला धाडला. लगातारचे दोन षटकार पाहायला मिळाले. येईल का हॅट्रिकचा तिसरा? इथे मात्र अगदी कार्पेट ड्राईव्ह, फटका मिस टायमिंग झाला परंतु बाउंड्री लगात जाईल बॉल आणि इथून देखील पाहता पाहता चित्त्याच्या चपलाईने दोन धाव कंप्लीट केल्यात फलंदाज जयेश भोईरनं. आणि या दोन धाव संख्येने संघ धाव संख्येमध्ये भर पडली आहे. संघ जाऊन पोहोचलाय सोळा या आकड्यावरती. प्रेसी एंटरप्राइजेस BHATAN संघ अगदी शांत ठेवला होता, कंबरडा मोडला होता नक्कीच गोलंदाज ओमकार नाईकनं, परंतु या षटकामध्ये जयेश भोईर अगदी बरसलाय. इथे मात्र अजून एक चांगला मोठा फटका लगावण्याचा प्रयत्न, परंतु कौतुक करावं लागेल गोलंदाज आदित्य पाटीलचा. षटकार लगातारचे दोन षटकार आल्यानंतर दुहेरी तदनंतर आलेला हा मात्र निर्धाव बॉल कमबॅक करून देत आहे थ्रोस्टी आर्मी इलेव्हन BAMANDONGARI संघाचा हा गोलंदाज आपल्या संघासाठी. चांगला बॉल हाताला अचूक टप्प्यावरती फेकला, सरळ बॉल निघून गेला यष्टीरक्षका हातामध्ये. अजूनपर्यंत या षटकातील दोन चेंडू फेक फेकणं बाकी आहेत. इथे मात्र आणखीन एक मोठा फटका पाहायला मिळतोय, परंतु झेल खाली क्षेत्ररक्षक पाहायला मिळाला आणि इथून जो फलंदाज बरसला होता जयेश भोईर त्याला इथून शांत केलं गोलंदाज आदित्य पाटीलनं आणि इथून जयेश भोईरचा खेळ संपलाय आणि फलंदाज झालाय बाद जयेश भोईर. सहा चेंडूमध्ये पंधरा धावांचं योगदान दिलं आपल्या संघाला. प्रेसी एंटरप्राइजेस BHATAN संघाचा खेळाडू जयेश भोईर. इथे मात्र अगदी चौरकस लगवण्याचा प्रयत्न केला होता फलंदाज रोशन भोईरनं. युनिट नंबर सहा वरती दाखल झाला. पहिल्या सत्राचा खेळ इथे संपलाय आणि या ओव्हरमध्ये आदित्य पाटीलने धावा खर्च केल्या पंधरा, फलंदाज बाद केला एक आणि धावा धाव फलकावरती लागल्या सतरा आणि विजयासाठी येणारे बारा चेंडू आणि अठरा धावांची गरज आहे ती तृष्टी मारवी इलेव्हन BAMANDONGARI संघाला.
निश्चितच अठरा बारा चेंडूंचा खेळ संपला. बारा चेंडूमध्ये तब्बल
अठरा
BATAN संघानं मात्र तब्बल सतरा धावसंख्या उभारल्या आणि अठरा धावसंख्येचं टार्गेट लक्ष उद्दिष्ट ठेवलंय ते मात्र BAMANDONGARI संघासमोर. निश्चित आत्ताच सूत्रांसमोर मात्र माहिती आलेली आहे,
इम्रान हाशमी बामणडोंगरीचा
BAMANDONGARIचा मात्र इम्रान हाशमी,
सतीश गावण यांच्याकडे
संदेश गोंधली मात्र तेराव्या ज्योतिर्लिंगाच्या प्रेमात पडला होता, पण मात्र तेराव्या ज्योतिर्लिंगाचा प्रेम मात्र अपुरा पडला होता संदेश गोंधली यांच्यावर. या विभागातील मात्र आमचा तेरावा ज्योतिर्लिंग सतीशजी गावंड सर, अजूनपर्यंत होली आली की त्यांचा आठवण येतोय. थांबा, मी अजूनपर्यंत आहे, तोपर्यंत तुमची मात्र होली होणार. चला, होलीचा वाटोळा झाला पण सर का आले नाही. तर BATAN संघाने प्रथम फलंदाजी करताना बारा चेंडूमध्ये सतरा धावसंख्या उभारल्या आणि अठरा धावसंख्येचं लक्ष ठेवले ते मात्र BAMANDONGARI संघासमोर. सूरजी पाटील युटीसी लाईव्हचे owner, founding managing director Surajji Patil sir, man from Bhom,
माझ्याविषयी बोला काहीतरी बोलता सांगा.
Uran tennis क्रिकेटचे managing financing director Surajji Patil sir यांच्या मार्फत ही शृंखला मात्र आपल्या प्रत्येकाच्या मोबाईलवर, प्रत्येकाच्या युट्यूबवर मात्र लाईव्ह दाखवली जातोय.
ते युटीसीचे युटीसी क्रिकेट क्लब त्यांना मात्र आपण लाईक करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा करा. आता रात्र झाली, प्रत्येकाने काहीतरी करा, पण करा, सबस्क्राईब करा, नाही तर तुमचा तुम्ही कार्यक्रम करा, पण काहीतरी करा. त्याच निमित्ताने मात्र उरण टेनिस क्रिकेटला सुद्धा सबस्क्राईब करा. तर बारा चेंडूमध्ये तब्बल अठरा धावसंख्येची गरज आहे BAMANDONGARI संघा संघाला. तर BAMANDONGARI संघाची सलामीची जोडी मात्र मैदानात उतरली, संदेश गोंधले आणि आर्यन नाईक. तर सूरजी पाटील सर, आपण पाच दहा वर्ष अगोदर गेले तर आपला एक प्रत्येकाच्या घरात, आमच्या घरात नव्हता, अजूनपर्यंत नाही, बॉक्स टीव्ही असायचा. त्या टीव्हीवर फक्त दोनच चॅनल असायचे, एक मेट्रो आणि एक दूरदर्शन. त्याच नंतर मात्र प्रत्येक शृंखलेमधला स्कोरर चित्रगुप्त, का स्वर्गामध्ये पाप पुण्याचा हिशोब कोण ठेवत असेल तर तो चित्रगुप्त ठेवतोय. तर मॅचच्या मैदानामध्ये पाप पुण्याचा हिशोब कोण ठेवणार असेल तर scorer, scorer Chitragupta Sudarshan Patil, man from Tara, ताऱ्याचा सितारा मात्र त्यांच्यासाठी मात्र जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. निश्चितच या शृंखलेसाठी सुद्धा वैभव घरत आणि प्रतीक पाटील यांच्याकडून सुद्धा या शृंखलेसाठी शुभेच्छा आल्यात. मॅन फ्रॉम विंधणे आणि कंठवली यांच्याकडून सुद्धा शुभेच्छा आल्यात. वैभव घरत, वैभव घरत धाकटी जुई आणि प्रतीक पाटील विंधणे यांच्याकडून या शृंखलेसाठी शुभेच्छा आल्यात. बारा चेंडू अठरा धावसंख्येची गरज, सलामीची जोडी, फुलटॉस चेंडू, चेंडू उडालाय मात्र नोमॅन्स लँड मध्ये चेंडू ट्रॅव्हल होतो, एकीच दिलं दुहेरी मध्ये कन्वर्ट झालं, म्हणजे नाजायज मात्र रन मध्ये कन्वर्ट झालं. एक जायज आणि एक नाजायज. थर्ड अंपायर रेफर केलाय बीमर साठी, मात्र थर्ड अंपायर नाजायज चेंडू असला तर तो मात्र काय केला जाईल. क्वालिफाईड पंच आमचे हिरामनजी भोसले सर यांच्याकडून मात्र नो बॉलचा इशारा येतोय. पहिला चेंडू अवांतर चेंडू, म्हणजे सुके गांडीवर बिबुवा ओढण्याचं काम केलं तो गोलंदाज मात्र BHATAN संघाचा गोलंदाज जयेश भोईर यानं.
पहिल्या चेंडूवर तिहेरी धावसंख्या आली, याच्यानंतर दुसरा चेंडू जातो निर्धाव. म्हणजे जयेश भोईरेचा जर विचार केला तर पहिल्या चेंडूवर भीमरचा चेंडू फेकला होता, त्या चेंडूवर आल्या होत्या दोन धावसंख्या, अशा तीन धावसंख्या आल्या. दुसरा चेंडू जातो निर्धाव. बारा चेंडूमध्ये अठरा धावसंख्येची गरज. फसलेमध्ये असणारा चेंडू ट्रॅव्हल करतो क्षेत्ररक्षक, एक धावसंख्या समाधान पोहोचतो, संघ पोहोचतो चारच्या घरात. तुष्टी आणि मारवी इलेव्हन BAMANDONGARI संघासाठी मात्र शुभेच्छा आल्यात. हृदय अक्षय पाटील यांच्याकडून सुद्धा या संघासाठी, या टीमसाठी शुभेच्छा आल्यात. बारा चेंडूमध्ये अठरा धावसंख्येची गरज असताना उर्वरित मात्र चार धावसंख्या झाल्यात. दहा चेंडू चौदाची गरज असणार आहे. BATAN संघाच्या गोलंदाजांना मात्र भेदक असं मारा करावा लागेल या मैदानावर. दहा चेंडू आणि चौदा धावसंख्येची गरज असताना BATAN संघाचे गोलंदाज पहिला सलामीला आला गोलंदाज जयेश भोईर. पहिला चेंडू बीमर फेकला, बीमर चेंडू मध्ये दुहेरी प्लस वन अशा तीन धावसंख्या आल्या. दुसरा चेंडू निर्धाव फेकतोय फलंदाज शुभम संदेशाला. पुढचा चेंडू तिसरा चेंडू उडाला झेल आणि कुठल्या प्रकारचे क्षेत्र स्वतः यष्टी रक्षक चुकी करत नाही, झेल टिपतोय. पहिला आदरा बसतोय BAMANDONGARI संघाला, पहिला ब्रेक थ्रू मिळतो मात्र BATAN संघाला. डीजे आयडी डाव्या हातानं आमचे ऑपरेटर यूज करताना उजव्या हातानं काय काय धरतात ते आता काय सांगू तुम्हाला. आता नवीन फलंदाज होते युनिट नंबर तीनच्या पोझिशनवर BAMANDONGARI संघाचा मात्र थलाईवा रजनीकांत मात्र जातोय, तकदीर पाटील मात्र मैदानामध्ये जातोय. नऊ चेंडू चौदाची गरज असताना तकदीर पाटील मात्र मैदानावर जातोय. या तकदीरनं आपल्या गावासाठी ना आपल्या संघासाठी मात्र तकदीर मात्र ओपन करून दिली, मात्र तोच तकदीर मात्र जातो मैदानावर. अहो तकदीरच्या मात्र बेडरूम मध्ये टाकला चेंडू, चेंडू सरळ जातो मात्र यष्टी रक्षकाच्या हातात, चेंडू जातो निर्धाव. पहिल्या चेंडूवर तिहेरी आली होती, दुसऱ्या चेंडूवर निर्धाव, तिसऱ्या चेंडूवर सफलता प्राप्त झाली होती आणि चौथा चेंडू मात्र निर्धाव फेकण्यात यश मिळालं गोलंदाज जयेश भोईरेला.
हो हो रिव्हर्स आयटम केला, थर्ड मॅनच्या दिशेने चेंडू ट्रॅव्हल होतोय, जाईल मात्र दातांचं दुखणं, हिरड्यांचा त्रास, तोंडाचा वास, यावर एकच रामबाण उपाय, विठोबा आयुर्वेदिक दंतमंजन. डीजे आयडी चौकार. या गाण्यासाठी ओळखलं जाते डीजे आयडी, ती आज गाणी मात्र त्याच्या मायणीमधून जाताना दिसत आहेत. पुढचा चेंडू गोलंदाज मात्र जयेश भोईर, अतिशय महागडा गोलंदाज झाला. अठरा बारा चेंडूमध्ये अठराची गरज असताना आतापर्यंत आठ धावसंख्या दिल्या त्या जयेश भोईर यानं. चेंडू झालेत पाच, शेवटचा चेंडू असणार आहे. पाच चेंडूमध्ये आठ धावसंख्या दिल्या ते जयेश भोईर यानं. BATAN संघाचा भेदक गोलंदाज, पालीव गोलंदाज, विश्वसनीय गोलंदाज होता. अहो हा चेंडू मात्र निर्धाव जातोय. क्वालिफाईड पंच जीवनजी गावंड सर यांचा ओव्हर समाप्तीचा इशारा येतोय. सहा चेंडूचा खेळ संपला. सहा चेंडू मध्ये आठ धावसंख्या उभ्या केल्यात. उर्वरित सहा चेंडू मध्ये दहा धावसंख्येची गरज असणार आहे BAMANDONGARI संघाला. डीजेडी सहा चेंडूचा खेळ संपला. सहा चेंडू मध्ये तब्बल आठ धावसंख्या दिल्या ते जयेश भोईर यानं. आणि एक मात्र गोलंदाज आर्यन नाईक सारखा मात्र गोलंदाज आर्यन नाईक सारखा फलंदाज मात्र बाद झालाय. ऍडल्ट अंडर सेव्हन्टीचा फलंदाज मात्र बाद झाला आर्यन नाईक. सहा चेंडू मध्ये आठ धावसंख्या जमा केल्यात. आता उर्वरित सहा चेंडू मध्ये दहा धावसंख्येची गरज असणार आहे BAMANDONGARI संघाला. तर BATAN संघाचा मात्र नवीन गोलंदाज येतोय. बातांचा मात्र बाहुबली प्रवीण भोईर, खात्या पित्या घरचा वॉटरप्रूफ गोलंदाज आपल्याला पाहायला मिळेल. BATAN संघाचा वॉटरप्रूफ गोलंदाज प्रवीण भोईर. पहिल्या चेंडूवर मात्र ऑनच्या दिशेने चेंडू ट्रॅव्हल होते. एक धावसंख्या पूर्ण केली, दुसरीसाठी कॉल आणि नाजायज रन दुसरी सुद्धा पूर्ण केली. जिथे जायज नव्हती तिथे नाजायज अनैतिक संबंध निर्माण केले आणि दुसरी धावसंख्या मात्र पळून काढली. या दोन धावसंख्येने संघ पोहोचतो एका दशकात म्हणजे दहा धावसंख्येवर. आता उर्वरित पाच चेंडू आणि आठ धावसंख्येची गरज.
कल्पेश ठाकूर खुश आधी बोला.
उडवलाय चेंडू जाईल आमच्या दिशेने मात्र आर पार सीमा पार सनी लिओनी मिया खलिफा ब्रँडेड षटकार. डीजेडी.
आपल्याला प्रार्थना होती, परंतु काही कारणास्तव ते येऊ शकले नाहीत. असे सौरभजी पाटील यांच्याकडून शुभेच्छा आल्यात. सौरभ मच्छिंद्र पाटील खरं तर हे व्यक्तिमत्व आहे ज्यांना नॅशनल ॲथलेटिक्स या स्पर्धेमध्ये नेतृत्व करत असताना अनेक बक्षीस पटकावलेत. पांदेवे गावचे सुपुत्र यांच्याकडून खास करून शुभेच्छा. खरं तर गौरव त्या व्यक्तीचा आहे आणि तदनंतर या स्पर्धेसाठी यांच्या शुभेच्छा आल्यात, तोपर्यंत त्यांचा सुद्धा धन्यवाद. आदरणीय सौरभ मच्छिंद्र पाटील.
धन्यवाद प्रियाजी पाटील सर. आता उर्वरित सामन्यामध्ये एक तीन चेंडू आणि एक धावसंख्येची गरज. या मेगा फायनल मध्ये प्रवेश प्रवेश मिळवायचा असेल BAMANDONGARI संघाला तर तीन चेंडूंमध्ये एक धावसंख्येची गरज आहे. आणि मागच्या सामन्यामध्ये जो कारनामा केला होता BAMANDONGARI संघाच्या गोलंदाजानं तोच कारनामा करावा लागेल या मैदानावर. मात्र BHATAN संघाचा गोलंदाज वॉटरप्रूफ गोलंदाज प्रवीण भोईर याला तीन चेंडूंमध्ये एक धावसंख्या रोखायची होती. उडवला मात्र पॉइंटच्या दिशेने चेंडू ट्रॅव्हल होतो, सीमारेषेकडे चेंडू जातोय. आणि इंडियन सामाजिक सांस्कृतिक कला क्रीडा मंडळ मोठी उरण स्वर्गवासी हसुराम गौऱ्या घासे आणि स्वर्गवासी बालकृष्ण माया घासे यांच्या स्मरणार्थ युवा अध्यक्ष प्रवीणजी घासे चषकामध्ये मात्र फायनलचा तिकीट हासिल करतोय ती BAMANDONGARI टीम फायनल मध्ये प्रवेश करते BAMANDONGARI संघ. या मॅचचा मॅन ऑफ the मॅचचा हिरो ठरतोय बामण पहिल्या दोन बसला होता, पण फायनलच्या सामन्यामध्ये ज्या गब्बरची दहशत या मैदानावर मात्र आपण पाहिली तोच मात्र गब्बर जर्सी नंबर सेवन ओमकार नाईक ठरतोय मॅन ऑफ the मॅचचा हिरो. गोलंदाजी करताना पहिले शतक हाताळलं, दोन धावसंख्या देऊन मात्र तीन सफलता प्राप्त केल्या, तोच मात्र ठरतोय BAMANDONGARI संघाचा मॅन ऑफ the मॅचचा हिरो ओमकार नाईक.
तर चला ओमकार नाईक आपण या या मॅचचा मॅन ऑफ the match. तर मी विनंती करतो सृष्टी मारवी इलेव्हन BAMANDONGARI संघाचा संघनायक आणि बापदेव पोदी संघ.